नमस्कार मित्रांनो, NAVKRANTI AGRO YouTube चॅनलमध्ये मी नवनाथ देठे तुमचे सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, नवीन वर्षाच्या सर्वप्रथम सर्व माझ्या शेतकरी बांधवांना हार्दिक शुभेच्छा देतो. आणि आज आपल्याकडे काही शेतकरी बांधव खरेदी करण्यासाठी आलेले आहेत. त्यांनी पॉवर इंजेक्टर म्हणजे फवारायचं मशीन खरेदी केलेलं आहे. सर्वप्रथम त्यांचंसुद्धा आपण सहर्ष स्वागत करूया. दादा, तुम्ही इतक्या लांबून आला, कुठून आला दादा?
ज्योतिबा जापळे.
नाव सांगा पूर्ण.
निवास बाबुराव पाटील, ज्योतिबा जापळेहून आलो मी.
तालुका?
तालुका पन्हाळा, जिल्हा कोल्हापूर.
पन्हाळा जे गड आहे, पन्हाळा गड, तिथून मित्रांनो या ठिकाणी हे शेतकरी बांधव आलेले आहेत.
हां.
निश्चितपणानंच आज त्यांना कशाची गरज पडली आपल्या NAVKRANTI AGRO agency या पंढरपूर दुकानामध्ये त्यांनी येऊन काय खरेदी केलं हे तुम्हाला सुद्धा उत्सुकता लागली असेल. लवकरच आपण पाहणार आहोत. पण तत्पूर्वी त्यांच्यासोबत आलेले तुमचे सहकारी मित्र असतील, त्यांचे गाववाले असतील, त्यांचंही नाव जाणून, भाचे आहेत, तर मामा भाच्याची जोडी या ठिकाणी आलेली आहे. मित्रांनो, त्यांचं नाव जाणून घेऊ. नाव सांगा दादा.
विशाल मुगदुम जापळे.
तालुका?
पन्हाळा.
विशाल मगदुम झापळे, तालुका पन्हाळा. तर पन्हाळा आणि पन्हाळाच्या परिसरातील माझे शेतकरी बांधव हा व्हिडिओ पाहत असतील तर त्यांच्यासाठी एक गौरवस्पद अभिमानास्पद गोष्ट आहे की ह्यांनी पंढरपूरला येऊन ही वस्तू खरेदी केली आहे. मित्रांनो, तुम्ही म्हणसाल की गौरव कशासाठी, तर एक आहे की जे आधुनिक टेक्नॉलॉजी शेतकरी बांधव वापरतात त्यांचा नेहमीच आम्ही गौरव करत असतो. तर पाठीवचा पंप घेऊन आज बरेच शेतकरी बांधव फवारण करत असतात, परंतु एका जागेला ठेवून 300 फूट या बाजूला आणि 300 फूट दुसऱ्या बाजूला असं 600 फूट अंतर कव्हर करणारा NAVKRANTI AGRO एजन्सीमध्ये एक असा भन्नाट असा आपण एक इंजेक्टर आणलेला आहे, एक फवारा मशीन आणलेला आहे, जे की जागेला ठेवून तुम्ही फवारू शकता. तर मित्रांनो, हे मशीन स्वतः तुम्ही बघूया, म्हणजे तुमच्या पण लक्षात येईल की आपल्याकडे ते मशीन पेट्रोलमध्ये चालणारं मशीन आहे आणि त्यालाच अटॅच असणारं STP आहे. असं हे मशीन आपण बघूया. या पाठीमागं या दादा. तर मित्रांनो बघा, आपण त्यांना दिलेला आहे हा एक 22 नंबरचा STP, एक स्टँड, बेल्ट, त्यानंतर पाईप आणि हे एक इंजिन. आता ह्यालाच पुढं इंजिन बसतं, त्यानंतर इथं STP बसतो, त्याला बेल्ट येतो. अशा प्रकारचं सर्व सेट आपण जी ऑफर आहे 15,000 रुपयेमध्ये आज ह्या शेतकरी बांधवांना दिलेली आहे, जेणेकरून 1000 फुटापर्यंत तुम्हाला हे इंजिन STPच्या माध्यमातून फवारता येतं. तर अशा पद्धतीचं तुम्हाला जर त्याचं चित्र पाहायचं असेल तर अशा पद्धतीचं चित्र आहे बघा. तर आता गोडाऊनला आमचा भाव गेला असल्यामुळं आता आम्ही थोड्याच वेळात त्यांना ते आणून देणार आहे. हे काही इथं इंजिन येतं, इथं बेल्ट आणि इथं STP असं खाली स्टँड असतं. जरा जवळनं दाखव.
तर अशा पद्धतीचं इंजिन आणि STP आपण शेतकरी बांधवांसाठी घरपोच सुद्धा देऊ शकतो मित्रांनो. फक्त त्याचं जे काही चार्जेस आहेत ते 100-200 रुपये चार्जेस तुम्हाला वरतून भरावं लागतील. आणि पंढरपूरपासून सर्व भागामध्ये ST जातात आणि पन्हाळा असेल, सातारा असेल, सांगली असेल, कोल्हापूर असेल, या भागामध्ये ST पार्सलच्या माध्यमातून आम्ही या ठिकाणी हे पाठवतो. मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आपण शेतकरी बांधवांना सांगायच्या अगोदर मी तुम्हाला सांगतो की आपल्याकडे रिपेरिंगची सुद्धा सोय आहे. म्हणजे भारतामध्ये फक्त विकणारी भरपूर आहेत, महाराष्ट्रामध्ये विकणारी भरपूर आहेत, परंतु जर काय घोटाळा झाला तर त्याचे सगळे स्पेअर पार्ट आपल्या NAVKRANTI AGRO agency दुकानामध्ये भेटतातच. शिवाय त्या वस्तूची सगळी रिपेरिंग, आता इथं अमोल मिस्त्री तुम्हाला दिसत असेल, हे धना मिस्त्री असेल, त्यानंतर ही कोरे मिस्त्री असेल, ही सगळी मिस्त्री कंपनी असे रिपेरिंगची सुद्धा सोय आमच्या ह्या दुकानामध्ये होते. नुसतं विकायचं आणि पुन्हा कायच त्याची सर्व्हिस द्यायची नाही, तर तसं न करता आमच्याकडे गेले 2011 सालापासून आपण रिपेरिंगसुद्धा शेतकरी बांधवांना करून देतोय. तर आपण त्यांना प्रतिक्रिया विचारू किंवा पन्हाळगडाकडे तिकडे काय तुम्हाला दुकानं नव्हती का, की तुम्ही पंढरपूरलाच कसं काय आला खरेदी करायला?
हॅलो, आम्ही एक यूट्यूबला यांचा कार्यक्रम बघितला आणि ते मशीन असं योग्य वाटलं म्हणताना आम्ही ते पंढरपूरला न्यायसाठी आलो.
बर बर. इतक्या लांब आला?
होय, इतक्या लांब आलो.
तर मित्रांनो, इतक्या दूरवरून पन्हाळागड कुठं आणि पंढरपूर कुठं, एक प्रेमाची जिव्हाळा. आणि त्यानंतर त्यांना असं वाटलं की बाबा यूट्यूबला यांचा कार्यक्रम आहे, चला दुकानातून आपले खरेदी करूया, म्हणून हे
मशीन न्यायसाठी,
मशीन नेण्यासाठी, हे फवारणी यंत्र नेण्यासाठी. आता आपण त्यांना विचारू कशामध्ये वापरायचं आहे?
हे शेती, फुल शेतीमध्ये वापरणार आहे.
फुलशेती. तुमच्याकडे फुलाची शेती आहे म्हणायचं.
माझ्याकडे शेती आहे.
तर फुल शेती आहे, कुठं पाठवता फुलं?
कोल्हापूरला पाठवतो मी.
बघा, पन्हाळगडावरून कोल्हापूरला फुलं हे पाठवत असतात आणि फुलाच्या शेतीला फवारणी करावं लागते.
होय.
आणि फवारणी करण्यासाठी आज आपल्या ह्या शेतकरी बांधवांनी इंजिन STPचा सट या ठिकाणी घेतलेला आहे. मित्रांनो, जर तुम्हाला घ्यायचा असेल आणि तुम्हाला जर ही मशीन पाहिजे असेल तर आम्ही ऑनलाईन पद्धतीनं पूर्ण महाराष्ट्रामध्ये आणि महाराष्ट्राच्या बाहेरसुद्धा ही ऑनलाईन पद्धतीनं ST पार्सलनं हे मशीन पाठवतो. पुन्हा एकदा तुम्ही आला आणि मशीन खरेदी केलं त्याबद्दल तुम्हाला हार्दिक शुभेच्छा देतो. नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. आणि तुमच्या जी काही शेती आहे फुलाची, त्याच्यामध्ये अजून काही अवजारं लागली तर आम्हाला सांगा, जरूर आम्ही तुम्हाला पुरवठा करण्याचा प्रयत्न करू.
येणारच की.
आमच्याकडे 7-8-10 जणांची टीम आहे. काही कारणास्तव मित्रांनो तुमचे फोन उचलले जाऊ शकत नाहीत, त्याचंसुद्धा आमचं आता नियोजन चालू आहे. 7-8-10 आम्ही मुलांना नंबर घेऊन दिलेत, मोबाईलचे नंबर, त्यांच्या मोबाईलमध्ये आमच्या दुकानचं सिम, त्याला रिचार्ज आमचा स्वतःचा, तरी अशी सोय आपल्या ह्या दुकानामध्ये केलेली आहे मित्रांनो. तर पुन्हा एकदा तुमचं अभिनंदन करतो, तुम्हाला सुद्धा नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा देतो आणि थांबतो. पांडुरंगाचं दर्शन घ्यायचं आणि नवक्रांती किसान क्रांती ॲग्रो स्टोअरला भेट द्यायला विसरायचं नाही. जय जवान जय किसान.